तर आपण निघालो आहे प्रतापगडाच्या पश्चिमेला असणाऱ्या, साधारणतः प्रतापगडापासून पश्चिमेला उतारावर घाटमाथ्यावर असणाऱ्या वरदायिनी माता मंदिराकडे. अतिशय खडतर अशी पाऊलवाट आहे, घनदाट जंगल आहे आणि चला तर पाहूया आपण हे मंदिर.
53 किलोमीटर असतं. सगळा असा रोड आहे.
होय,
हे डेंजर.
घनदाट जंगलातून जाणार ही वाट आणि आम्ही निघालोय आता
वरदायिनी मंदिर पार.
वरदायिनी मंदिर पार या ठिकाणी. तर अतिशय खडतर रस्ता आहे, एक पाऊल वाट.
चांगला पण रस्ता होता, पण आपण खडतर रस्ता निवडलेला आहे.
हो हो, कारण आपल्याला नेहमीच खडतर रस्त्याची काय आवड आणि सवय आहे नाही का, त्यामुळं
हो, आयुष्यभर खडतर आहे, पण सामना करावा लागतो.
आयुष्य करावा लागतोच नक्कीच. आणि त्या ही वाट तेच शिकवते आपल्याला.
हो
अनेक नागमोडणी वळणं आहेत, चढ उतार आहे, दगड आहेत, कधी कधी मऊ मातीचा पट्टा पण येतोय.
हो.
त्यामुळं आयुष्यामध्ये असे चढ उतार, दगड, वळणं आणि
कोणता वर आपल्याला भेटतोय हेच पाहणं आता योग्य ठरेल.
हा गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आणखी या वाटेचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त 20 फुटावर आपल्याला फक्त रस्ता दिसतोय, त्याच्या पुढे आपल्याला काही दिसत नाहीये.
हो
तसं आपलं आयुष्य सुद्धा अनिश्चित असतं की सगळ्याच गोष्टी आपल्याला व्हिज्युलाइज करता येत नाहीत.
हो हो
जसजसे आपण पुढे जाऊ तस तसा पुढचा रस्ता आपल्याला क्लिअर होत जातोय.
हो.
तसं जीवनाचं बरंच तत्वज्ञान हा निसर्ग आपल्याला शिकवत असतो.
म्हणजे don't stop.
Don't stop, चलते रहो.
हा.
आयुष्यामध्ये सातत्य खूप गरजेचं आहे नाही का. म्हणजे आपण जे सशाची आणि कासवाची गोष्ट बऱ्याच वेळा ऐकली, त्याच्यामध्ये सातत्यामुळेच कासव जिंकलं. म्हणजे सशाकडे धावण्याची क्षमता होती, मात्र सातत्याच्या अभावामुळे ससा हरला.
अंडर एस्टिमेट तुम्हाला करायचं नाही.
अगदी अगदी. बघा, म्हणजे हे आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे खडतर रस्ता पार केल्यानंतर हा सुखाचा सपाट रस्ताही आपल्याला मिळालेला आहे आणि तो नक्कीच हा हे तर येतच राहणार, अनिश्चित आहे, मात्र थोडंसं रिलीफ आहे.
परत खडतर येईल.
खरं तर आयुष्यात म्हटलं जातं की अलिप्तपणा हा जरी सुखाचा राजमार्ग असला तरी अलिप्तपणाचा शेवट भयान वाळवंटात होतो.
म्हणजे
म्हणजे अलिप्तपणा फार समाजापासून, लोकांच्यापासून अलिप्त राहणं तात्पुरतं तुम्हाला आनंद देणारं असलं, पण त्याचा जो शेवट आहे तो फार खडतर असतो. त्यामुळे समाजामध्ये, मित्रांच्यामध्ये, समुदायामध्ये राहणं केव्हाही चांगलं.
राहणं महत्वाचं आहे.
आणि ते खरंच लाभदायक असतं.
आपण वाट बरोबर चाललोय, कारण बाकीचे पण लोक त्याच वाटेने येतात.
वाटेने येतात, त्यांचा रोजचा खडतर रस्ता, जीवन जगण्याची धडपड, हाच उपजीविकेचा मार्ग. दूध वा.
हो, कुणीकडे जायचे?
वरदायिनी मंदिर जायचंय.
हा, मग हे वरदानी वळण जाणार रस्त्यात. वरदानी दोन आहे, पारातली गावल खाली वाट.
पारातच आहे.
नाही, आम्हाला इथल्या डोंगरातली कुठले येते वरून दिस.
हा, मग वरती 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 तिथं वैन वाट गेली, धारण वैन वाट गेली, ती नेमकी देवाशी गेली,
डोंगरातली ते वळणच आहे, पारातनं डांबर रोड आहे, त्यात जायचं. पारची वरदानी दर्शन झालं ना की त्या फाट्यावर
हां हां हां.
तिथं वैन गेली तिथं.
तिथं बोर्ड आहे आणि डायरेक्ट हे बघा वरदानी खाईन आली
बर.
अहो ते आता खाली जाऊन फिरून यायला लागणार वर.
ती घाटात.
इथं वैन गेला असतात ना संत्याच्या वाट्यानं.
त्या वाटण गेला
हां.
ही इकडनं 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 या रानात नाही, इथं सरळ गेले, दुसरी वाटच नाही,
तर ते जाऊ, मग त्या वाटण सरळ आलो ना तरी सगळं
बर बर. हां.
पायवाट
वर याल.
बर बर.
अगदी ती खाली गेली अगदी. नंतर तिथं मोहर मोकळ्या निघाल, मोकळ्या निघाल नंतर त्या धारला
मोकळा.
पहिला हा बैलगाड्यांचा रोड होता पोलादपूर पासून, बैलगाड्या होत्या
हेरायचं की मंदिर दिसतंय. अरे का
बर.
घुंगराच्या. म्हणजे आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला आमच्या म्हाताऱ्यांनी सांगितलेलं.
हां हां. सांगितलेले पायी वाटा सगळ्या.
तवा पाय वाटा सगळ्या. चला या या तुम्हाला वैद्य सरळ जावा.
आता इकडनं गेलो ना आणि वरदानी पैसे त्या गेलो ना तर तुम्हाला खाली तो रोड दिसल
हां हां हां. बरं बरं बरं.
या.
चांगलं पटाक.
ठीक आहे ठीक आहे, आपण चलो जाऊया. सर, खऱ्या आयुष्यात सुद्धा अशी माणसं भेटणं खूप गरजेचं असतंय ना.
हो
म्हणजे बऱ्याच वेळा आपण आयुष्यामध्ये सुद्धा रस्ता चुकण्याची शक्यता असते, तर अशी माणसं काय देवरूपानं भेटतात जे आपल्याला बरोबर रस्ता दाखवतात.
हो,
आताची माणसं काय सांगणार नाहीत खरं.
बरोबर बरोबर.
हा, संपलं ते.
तुम्ही आता नसता आला तर आम्ही कुठं तिकडे गेलो असतो.
चूक
हो, काय
खाणार काय, बरोबर.
महागाई झाल्यावर काय करणार तुम्ही?
महागाई झाली आणि लोकांना आता हे
शेवट करावं लागणार, हे मला लक्षात ठेवा म्हणून.
गावातलं खेड्यातलं जीवन नकोय लोकांना आता.
नको नको नको, खरं आहे हे अगदी सत्य. म्हणून तर पळतेच मुंबई पुण्याला. आमच्या गावात अशी झाली, 10-12 घरात काय गेले.
हम्म.
आता काय काय तेच विचार करते.
होय होय होय.
जा बाबा, आता काय करायचे?
काय काय तुमची ही शेवटची पिढी या रस्त्यानं जाणारी.
हो हो हो, खरंच आहे.
हा, भात काढणी झाली का?
हो, भात काढणी झाली, आता जोडणी झाली.
जोडणी चालली. बर.
तुमचं गाव कोणतं?
कोल्हापूरचं.
कोल्हापूर.
साहेबांचं कोल्हापूर, माझं सातारा.
म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यातच आपण आज मतदान आहे,
हा. मतदान प्रत्येकाने केलं पाहिजे नाही का?
मत का फुकट घालवायचं आपलं?
फुकट घालून चालणार नाही.
हा, ते आपल्याला काय मिळू नको, काय काय नको.
काय मिळो नाही मिळो, आपलं कर्तव्य आहे.
आतापर्यंत लहानपणापासून येतो आपण, आशा नाही करायची कुणाची, पण मत नाही फुकट घालायचं आपण, फुकट नाही सोडायचं.
हा, फुकट नाही घालवायचं, पायवाट नाही सोडायचं.
ती गेलो मंदिरात.
लाल कलरचं मंदिर आहे ना?
हा,
येस.
हो.
काकांनी खूप महत्वाची गोष्ट सांगितली की कळसाच्या आधाराने जायचं, कळस पाहायचा.
हा, इथं चुकायचं नाही कधी.
म्हणजे आयुष्यात सुद्धा काहीतरी ध्येय पाहिजे, त्या ध्येयाकडे नजर ठेवून आपला रस्ता आपल्याला चालत राहिलं पाहिजे, नाही का?
हा हा,
आपण त्या कळसावर नाही लक्ष ठेवलं तर आपण रस्ता चुकू शकतो.
खरंच. आणि ही वाट नाही सोडायची, वाट सोडली की
हां,
कधी पायवाट नाही सोडायची.
बसलो.
पायवाट नाही सोडायची, पायवाट खूप महत्वाची आहे. हायवे किती जरी असले तरी पायवाट कामी येतेच.
ते त्रास यायचं तेव्हा ते खायचं लोकांना अंगावर
हां, आता त्यांना आता खायलाच नाही त्यांना, त्यामुळे ते
नाही नाही, आता काय करते काय
हो ना. नो BP no sugar. हा, काय नाही काय.
काय नाही काय नाही, 65 वय आपलं झालंय.
आमचं म्हातारा पियाचा 3 दिवसाचं
हो ना,
हा
गेला ताप
गेला ताप.
हा, ताक ताक चटकून पियाचं असं वाटलं
काहीच नाही. हा,
हा
खूप पडतोय मग आता काय, ताक पियाचं, ताक
कारण सण सण ताकाला उकळी आंबाट तसलं पियाचं, मीठ कडा
हा,
भरपूर ताक पियाचं.
टाकायचं फक्त.
भारी.
मग ताक काय आहे, शरीरात पाणी पोचतं
तेव्हा त्याला दुखणं एका डॉक्टरचं का पहिलं.
हा
आणि जे गरम शरीर होतं हे आपण कशाला पितो, माणसाला जुलाब होतात काय होतात, ते गरम पडल्यामुळं जुलाब होत नाही.
हा हा,
मग त्यामुळं ताक दही पिलं ना तर चालतो.
शांत होत बरोबर.
आता इकडून जाऊ का आम्ही?
हा, त्या वाटाने तुम्ही सरळ जा, ही वाट सोडायची नाही,
हो
तुम्हाला एक काठी देऊ का तोडून जरा?
अगदी जागेवर जा, इथं रस्त्यावर निघाल, ही वाट ना रस्त्यावर निघाल.
काठी हवी आता.
हा हा, द्या द्या सर, काठी घ्या, काठी घ्या, काठी
माय इथं कार वाईट आहे, वाईट हा व्हायचं द्या आता
म्हणजे काय होतंय, गावात आलेलं वाचव. आता एक आमचा दूधवाला येईल बघा, काय नाही
वाटो बाजूला कर.
नाही आज येणार
हां हां,
नाही.
नाही. मी केला होता फोन त्याला,
इलेक्शन हो.
हा,
त्याला फोन केला होता, लांब यायलाय ना,
वाव, मस्त काठी दिली यांनी.
आखूड करायचा
काठी हातात हवी, जनावर आलं तरी
हवी.
मी घेतो.
हां हां,
जनावर येत नाही.
जावा चला.
ठीक आहे, धन्यवाद.
जा तुम्ही, जा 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 जा.
हा अगदी तुम्ही होई वाट सोडू नका मात्र.
आणि तिथं पुढं गेलो ना तुम्हाला कळलं दिसेल बघा.
हां, बरं बरं बरं, ठीक.
लांब पुढं गेल्या टोकाव गेलो पुढं ना,
हां हां,
दिसला ही कार बिरो.
रानात बघा इथनं खाली झाला आता, इथनं खाली ना रानात आडवं जायला आहे. आणि तिथं एक जागी असं वाटेल तुम्हाला वाट उतार येईल, तिथं ती जुनी वाट वैन जाळे आले म्हणून खैनच चढून तिथं वर जायला असं केलंय जरा.
हम्म हम्म हम्म, बर बर,
आणि तिथनं वर गेलो की मात्र वाट सोडू नका.
नाही नाही, वाट नाही सोड.
एवढंच काम करा बस,
ठीक ठीक, चला, धन्यवाद.
चला.
हा चला.
आणि पुन्हा एकदा नव्या वाटेनं प्रवास. तर आयुष्यात कधी कधी रस्ते चुकतात, पण पुन्हा आयुष्यात ही गोष्ट आहे की माघारी येता येत नाही परत.
अरे, आपण जे मंदिर म्हणतोय आणि ते मंदिर म्हणतात तेच ते आहे का पाहावं लागेल.
हा, नाही, नक्कीच तेच ते असणार, कारण हे उजव्या बाजूला जे मंदिर आहे. हा. तसं ही रस्ता काय वाईट नाही. येस, खतरनाक रस्ता आहे ना.
समोर दिसणाऱ्या वरदायिनी मंदिराकडे आम्ही निघालेलो आहोत. अतिशय जंगलातला खडतर रस्ता आणि रस्ता शोधत शोधत आम्ही तिकडे निघालेलो आहोत.
भजी तर ठेवूया का कुठेतरी?
हं?
भजी तर ठेवूया का?
का घेऊन जाऊया की खाऊया इथे कशाला ठेवायची?
घेऊन जाऊया.
इथं अजून जाण्याचा मार्ग म्हणून काय करू शकतो माहिती आहे का? झाडाची फांदी वगैरे आपण मोडून ठेवू शकतो.
नाही, आता आपण माहिती रस्ता नाही.
आणि इथून पूर्ण खाली दरी आहे. आत्ता संपेल वाटतोय रस्ता, पण रस्ता काही संपेना. आणि जंगली श्वापदांच्या पाऊल खुणा सापडतायत. विशेषतः गव्यांचा वावर या ठिकाणी दिसतोय.
इथे गावात चाललेलं आहे.
<laughs> जीन्स पॅन्ट आणि सेफ्टी शूज घालून.
पॅन्ट घालून.
आणि अशा रीतीनं हर मध्ये दरी आहे काय, तर हे कडेकडे जायचं
रस्ता दिसत नाही.
दिसेल का?
पूर्ण दिसेल.
हा. आणि अशा रीतीनं खडतर जंगलातला झाडीतला रस्ता संपून, निमुळती पायवाट संपून नंतर हा अतिशय पक्का डांबरी रस्ता लागला. आणि आम्हाला ज्या दिशेने जायचं होतं, ज्या ध्येयापर्यंत पोचायचं होतं, ज्या मंदिरात जायचं होतं ते हे वरदायिनी मंदिर. मातेच्या मंदिरात आम्ही आता पोचतोय. राम वरदायिनी मंदिर आदिशक्ती. तर अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. देवीची मूर्ती, सुंदर मूर्ती मंदिरामध्ये आहे. मंदिराचा परिचय अतिशय निर्मनुष्य आणि खूप एकांत, खूप दीर्घ शांतता या ठिकाणी आहे.
खरं तर हे महाबळेश्वरमधून आपण पोलादपूरला जाताना त्या घाटातून हे एकटंच मंदिर आपल्याला दिसतं आणि प्रत्येकाची इच्छा होती की अरे आपण ह्या मंदिराला गेलं पाहिजे. आणि मीही महाबळेश्वरवरून पोलादपूरला जात असताना हे अगदी प्रतापगडाच्या पश्चिमेला अगदी उतारावरती हे मंदिर दिसतं आणि मलाही वाटायचं की हां, आपण एकदा जेव्हा केव्हा प्रतापगडावर जाऊ तेव्हा या मंदिराला आपण नक्की भेट देऊया. जंगलातला हा अतिशय आडवळणाचा अगदी किर्र झाडी, घनदाट जंगल, ह्या जंगलाचा रस्ता पूर्ण करून आपण या वरदाई मंदिरात आलेलो आहोत. हे मंदिर प्रतापगडाच्या पश्चिमेला अगदी घाटमाथ्यावर उतारावरती वसलेलं आहे. वरदायिनी मातेचं हे मंदिर आहे. दिसणारा प्रतापगड आणि त्या प्रतापगडाच्या या पश्चिमेला हा जो कळ दिसतोय तो राम वरदायिनी मातेचं मंदिर आणि या इकडे खाली आपल्याला हा महाबळेश्वर पोलादपूर मार्ग.
कॉम्प्रेस मॅरेथॉन लोक लोक कशी करत काय माहित.
कुठल्या?
Compress marathon.
हां हां,
अजून 80% रस्ता बाकी आपला.
होय,
आणि सूर्यदेव आपल्याला आव्हान देतोय.
आव्हान देतोय. सूर्याने जोर धरलेला आहे, परंतु जीवनामध्ये आणि जीवन चालताना हे अनुभव खूप महत्त्वाचा आहे, नाही का?
हा, आता उतरताना आपण इझिली आलो.
आपण आता हे गवत संपल्यानंतर पुन्हा एकदा अतिशय सावलीत पण अतिशय घनदाट झाडीतून प्रवास सुरू होणार आहे.
सावली.
अगदी भर जय भर उन्हातही या जंगलातून चालताना म्हणजे अंधाराचा भास होत आहे, इतकी दाट झाडी आहे आणि जेमतेम चालता येईल म्हणजे एक पाऊल टाकता येईल एवढाच झाडीतून रस्ता आहे.
वरदायिनी माते की जय.
तर सुरुवात झाली आपल्या घनदाट झाडीच्या प्रवासाला. पुन्हा उन्हातून सावलीत हा प्रवास. हा इथल्या स्थानिकांचे खरं तर धन्यवाद, ह्यांनी वेळोवेळी रस्त्यात येणाऱ्या झाडे झुडपे त्यांनी व्यवस्थितपणे छाटलेले आहेत.
वाट लागलेली आहे. वजन 100.
गाडीवाल्या दादा अन गाडी हळू हाकर, रस्ता अवघड मोडल चाकर.
सगळंच पन्हाळगड ते पुढे आलो.
पन्हाळगड ते
पन्हाळगड ते कुठं काय जरा पावनखिंडपर्यंत.
विशाळगड नाही?
हा, बरोबर. पावनखिंडच्या तिथपर्यंत त्यावेळी त्या रस्त्याने जातात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याचं मार्किंग केलेलं आहे.
हा हा. आता इथून आपल्याला खाली उतरायचं आहे.